नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तवा मिक्स व्हेज. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, 3 टोमॅटो घेतलेत, 7 जवळजवळ 10 एक भेंडी आहे. सगळ्या भाज्या थोड्या थोड्या उरल्या होत्या, तर आता त्याचं काय करायचं म्हणून आज हा प्रकार करतोय आपण. इथे एक कारलं घेतलं आहे, थोडंसं फ्लावर आहे, एक वांगं आहे आणि 2 बटाटे आहेत. आता मी ह्या माझ्याकडे ज्या होत्या त्या मी घेतल्यात भाज्या. ह्याच्यात तुम्ही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे कमी जास्ती करू शकता. तर आपण आता ह्या भाज्या उभ्या उभ्या अशा चिरून घेऊया. ही भेंडी पण आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची, एकाचे 4 भाग केले किंवा 2 केले तरी चालतील. याचप्रमाणे मी सगळ्या भाज्या चिरून घेते. वांगं पण आपल्याला उभंच चिरायचं आहे, कारण एक एक दोन दोन म्हटले तरी ती खूप होणार भाजी, कारण मी 2 माणसांसाठीच करते, तर ॲक्च्युली खरं ती जास्तच होणार आहे. वांगं मी पाण्यात टाकते. भेंडी मी जास्त घेतली आहे कारण एवढी उरली होती. आता परत 4-5 भेंड्या परत राहणार ज्या कमी केल्या तर, म्हणून मी भेंडी जास्त घेऊन टाकली.
या मिक्सरमध्ये मी सध्या दोनच घातलेत. बघूया कितपत होते प्युरी, नाहीतर मग मी थोडीशी वाढवेल. तर या भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही मशरूम घालू शकता, पनीर घालू शकता, तुम्हाला आवडेल ती भाजी तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर आपण पहिले टोमॅटोची प्युरी करून घेऊ. इथे आपण तवा ठेवला गॅसवरती. आता आपण त्यामध्ये घालूया थोडंसं तेल. ते आपल्याला ह्या भाज्या तळून घ्यायच्या. तळून म्हणजे शॅलो फ्राय केल्या तरी चालतील. मी एकच बटाटा घेतला आहे आणि एक वांग, एक टोमॅटो पण काढून घेतला आहे, म्हणजे 2 टोमॅटो घेतलेत फक्त. आपली भेंडी छान फ्राय झाली आहे, आपण काढून घेऊया. पण आता फ्राय करून घेऊया कारलं. मी ह्या सगळ्या भाज्या धुवून घेतल्या होत्या, सांगायचं राहिलं. आपलं कारलं पण छान फ्राय झालंय, काढून घेऊया. घालूया फ्लावर.
आणि इथे मी बटाटा आणि वांग घेतले ते पण घालतो. आता आपण इथे घालतो, माझ्याकडे थोडंसं पनीर होतं आणि आपण इथे 4-5 पीस आहेत ते घालतो. ते पण आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे, कढई नाही सॉरी तव्यामध्ये. आपल्याला थोडंसं मीठ घालूया, जरा मऊ पडेल कांदा म्हणून. कांदा लाल झाला आहे, घालूया त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची आहे. मध्ये घालूया बाकीचे मसाले, हिंग, लाल तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड आहे, मिक्स करूया. यामध्ये घालूया आपण मी 2 टोमॅटोची प्युरी काढलेली आहे ती, गरम मसाला. आणि आता आपण ह्या ज्या परतलेल्या भाज्या आहेत ह्या घालून घेऊ. थोडंसं मीठ घालणार आहोत.
चांगलं मिक्स करून घेऊ. थोडी वाफ येऊ देऊया आपण याला. आपण झाकण ठेवलं आहे, 2 मिनटं वाफ येऊ देऊ, मग आपली भाजी झाली. मस्त झाली भाजी आपली. गॅस बंद करूया. आपण अगदी चिमूटभर त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत, हे ऑप्शनल आहे. आपली तवा भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही पोळी, पराठा, वरण भाताबरोबर खाऊ शकता. आता सध्या भाज्या खूप छान मिळत आहेत, तर नक्की ही रेसिपी बनवा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.